ही घटना बलिया जिल्ह्यातील सिकंदरपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडलेली आहे. निवृत्त सैनिक देवेंद्र कुमार हे भारतीय लष्कराच्या B R O border roads organisation या शाखेतून निवृत्त झालेले कर्मचारी होते. ते बहादूरपूर येथील रहिवासी होते. त्यांच्या पत्नीचे नाव मायादेवी असे आहे. निवृत्त सैनिक देशाच्या रक्षणासाठी लढलेला माणूस. देशाच्या रक्षणासाठी लढलेल्या या सैनिकाचा काटा त्याच्याच घरच्यांनी काढला. दहा मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांची पत्नी मायादेवी यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. त्यांचे पती मुलीला आणण्यासाठी बिहारच्या बक्सर रेल्वे स्टेशनवरती गेलेला होता, पण पती अजूनही परतलेला नाही. देवेंद्रचा फोनही बंद येत आहे, अशी माहिती तिनं पोलिसांना दिली. तिने दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेत तपास करायला सुरुवात केली. तपास सुरू केल्यावरती पोलिसांना खारीद गावामध्ये दहा मे रोजी एका विखुरलेल्या मृतदेहाचे काही भाग पहिल्यांदा आढळले. सुरुवातीला पोलिसांना कापलेले हातपाय सापडले. त्यानंतर दोन दिवसांनी जवळच्याच विहिरीत त्यांचे धड सापडले. पीडितेचे डोके मात्र गायब होते आणि पोलीस गोताखोर ते शोधण्यासाठी घागरा नदीत शोध घेत होते. तपासादरम्यान पोलिसांनी जप्त केलेले धड देवेंद्र कुमारशी जुळवलं, तेव्हा तपासात हे शरीर अवयव निवृत्त सैनिक देवेंद्र यांचे असल्याचे समोर आले. त्यामुळे पोलिसांनी त्यांचा तपास पुढे सुरू केला आणि त्या तपासामध्ये पोलिसांसमोर एक धक्कादायक सत्य बाहेर आलं. मायादेवीनं तक्रार केल्यापासूनच पोलिसांना मायादेवीबद्दल संशय येत होता. मायादेवी आणि देवेंद्र कुमार यांना चार मुले आहेत, तीन मुली आणि एक मुलगा. त्यांची मोठी मुलगी अंजली ही जयपूरमध्ये राहते, तर दुसरी मुलगी अंबाली ही नोएडामध्ये स्पर्धा परीक्षांची तयारी करते, तर धाकटी मुलगी सुप्रिया ही कोटा येथे स्पर्धा परीक्षेची तयारी करते. मुलगा विहान हा हॉस्टेलमध्ये राहून शिक्षण घेतो. सर्वजण आपापल्या शिक्षणात आणि कामात मग्न होते. त्यामुळे मायादेवी ही एकटीच आपल्या शहरातील घरी राहत असत. त्या दिवशी त्यांची धाकटी मुलगी सुप्रिया ही कोटावरनं घरी येणार होती. त्यामुळे तिला घेण्यासाठी रवींद्र कुमार हे निघाले होते. ते आपल्या शहरातल्या घरी पोहोचले तेव्हा त्या घरी त्यांची पत्नी मायादेवी ह्या एकट्या नव्हत्या, तर त्यांच्यासोबत तिचा प्रियकर अनिल हा देखील तिथे होता. हा अनिल एक ट्रक ड्रायव्हर होता आणि त्याचे मायावतीसोबत प्रेमसंबंध होते. अनिलला मायादेवीसोबत पाहिल्यावरती सुरेंद्र कुमार संतापले. त्यांचे मायादेवीसोबत भांडण सुरू झाले. भांडणाचं स्वरूप हळूहळू वाढत गेलं आणि त्यातूनच अनिलनं रवींद्र कुमार यांची हत्या केली. आपण केलेला गुन्हा लपवण्यासाठी त्यांनी रवींद्र यांच्या मृतदेहाचे तुकडे केले आणि त्यानंतर ते तुकडे लपवण्यासाठी त्यांनी ते प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरले.
गावाच्या दिशेनं घेऊन गेले. ते अवयव वेगवेगळ्या ठिकाणी फेकले गेले. जसे की हात आणि पाय हे एके ठिकाणी टाकले तर धड हे विहिरीमध्ये टाकून दिले. त्यामध्ये त्यांना मदत अनिलच्या दोन मित्रांनी केली. माहिती मिळाल्यानंतर वॉन्टेड व्यक्तीच्या शोधाची तपासणी मोहीम राबवण्यात आली. सोमवारी रात्री उशिरा एक मोटरसायकलला थांबवण्याचा प्रयत्न केला असता पोलीस पथकावरती गोळीबार करण्यात आला. प्रत्युत्तरादाखल केलेल्या गोळीबारामध्ये आरोपी अनिल यादवच्या पायाला गोळी लागली, तर त्याचा साक्षीदार सतीशला अटक करण्यात आली. ज्या पतीने आयुष्यभर देशाची सेवा केली त्याच पतीची पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं अशी निर्घृण हत्या केली. फक्त हत्या करण्यावरती ती थांबली नव्हती, तर पतीच्या मृतदेहाचे तुकडे करून वेगवेगळ्या ठिकाणी देखील फेकून दिले गेले होते. म्हणजेच समाजामध्ये आता वय आणि नातं हे संबंध कुठेतरी तुटत चाललेले आहेत. एकदा लग्न झालं म्हणजे पती आणि पत्नी दोघेही आयुष्यभरासाठी एकमेकांच्या सुखादुखाचे साथी बनलेले असतात. पण इथे तर पत्नी किंवा पतीच आपल्या साथीदाराची निर्घृणपणे हत्या करताना आढळत आहेत. काही दिवसांपूर्वी मुस्कान हे प्रकरण सर्वत्र गाजत होतं. मिरजमधील सौरभ राजपूत हत्याकांडाची पुनरावृत्ती झाली असे वाटत आहे. आपल्या प्रियकरासाठी पत्नीनं अशा प्रकारे पतीची हत्या करून त्याच्या शरीराचे तुकडे करणे ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. लग्न म्हणजे भातुकलीचा खेळ असल्यासारखं आजच्या काळामध्ये सुरू आहे. डाव संपण्या अगोदरच उधळला जात आहे. आपण काय करत आहोत याचा एका क्षणासाठी तरी शंभर वेळा विचार करणं गरजेचं आहे. एखाद्या क्षणिक सुखासाठी ज्याच्यासोबत आयुष्य काढलं आहे त्याची अशी दुर्दैवी अवस्था करू नये. तुम्हाला याबद्दल काय वाटते? तुमच्या